हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण नवरात्री स्पेशल भगरची खिचडी आणि शेंगदाण्याची आमटी. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायची एक वाटी भगर. आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे घेऊ शकतात. मला जास्त शेंगदाणे आवडत नाही म्हणून मी थोडे शेंगदाणे घेतले. एक कट केलेलं बटाटं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट केलेल्या. नंतर इकडे ठेवायची कढाई तापायला. कढाईत टाकायचं तेल. तेल गरम झाले की हिरवी मिरची टाकायची. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. हिरवी मिरची फ्राय झाल्यानंतर बटाटं टाकायचं. ते पण व्यवस्थित 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायचं. आणि बटाटं फ्राय झाल्यानंतर टाकायची शेंगदाणे. शेंगदाणे पण 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायचे. आणि व्यवस्थित आता इथं आपलं सर्व फ्राय झालं होतं. नंतर घालायचं 1 ग्लास पाणी आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं आणि उकळ येईपर्यंत आपल्याला हे आता होऊ द्यायचं. आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं. आणि इकडं आता आपण भगर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. इथे मी भगर धुवून घेतली पाण्याने. आणि नंतर धुवून झाल्यानंतर पाणी साईडला काढून टाकायचं. आणि इकडं आपली आता उकळ पण आली होती. नंतर भगर त्यात टाकून द्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायची. आणि मंद आचेवर होऊ द्यायची. छान मिक्स झाल्यानंतर आणि छान आता आपली भगर खिचडी मंद आचेवर होऊ द्यायची. नंतर घ्यायचं आपण इकडं आमटीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी शेंगदाणे आणि हिरवी मिरची अगोदर भाजून ठेवली होती. त्यात घालायचं चवीनुसार मीठ, मिक्सरला लावून घ्यायचं, थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. आणि इकडं ठेवायचं पातेलं छोटं तापायला. नंतर त्यात घालायचं तेल. आणि ह्या उपवासाला जिरं वगैरे चालत नाही म्हणून मी काही फोडणी वगैरे दिली नाही. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता सर्व मिश्रण टाकल्यानंतर. आणि व्यवस्थित आता इथं आपल्या आमटीला पण उकळ आली होती आणि इकडं आपली भगर खिचडी पण तयार झाली होती.
ह्यात जर तुम्ही उपवासाला टमाटर खात असेल तर ते पण टाकू शकतात, ते पण खूप छान लागतं. आणि इकडे आपली आता भगर खिचडी पण तयार झाली होती. चला नंतर मग एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि छान अशी आपली ही भगर खिचडी झाली होती नवरात्री स्पेशल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि खायला खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर चला मग बाय, thank you.